मालेगाव छावणी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी. मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीत मंदिरातील मूर्ती चोरी करणारा अट्टल गुन्हेगार अटक, मुद्देमालासह अवघ्या दोन तासात आरोपितास अटक करण्यात पोलिसांनी यश.
Malegaon camp S D P O आज छावणी पोलीस स्टेशनने जे मंदिर चोरीचं डिटेक्शन केलं आहे त्या संदर्भात आपण पत्रकार परिषद घेत आहोत. आज सकाळी आपल्याला सात साडे साडेसात वाजताच्या सुमारास बातमी कळाली की सटाणा नाकावरती गाडिया भवनच्या पाठीमागे वीर सावरकर नगर इथे एक जैन मंदिर आहे आणि त्या जैन मंदिराच्या ठिकाणी रात्री चोरी झालेली आहे. सदर बातमी कळताच छावणी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकातील आमचे अंमलदार घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळावरती C C T V footage available होते आणि त्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावरती गुन्हे प्रकटीकरण पथकाने स्वतःच्या माहितगारांना बातमी पाठवून सदर गुन्हेगाराची माहिती घेतली आणि एक संशयिताचं नाव समोर आलं. बातमी समजल्यानंतर अवघ्या दोन तासामध्ये सदर संशयिताला ताब्यात घेण्यात आलं. तर संशयिताला विचारपूस केल्यानंतर समजलं की त्याचं नाव रहीम खान शेर खान उर्फ समीर गोल्डन असा आहे आणि तो मालदे शिवार ग्यारा हजार खोली म्हणजे अकरा हजार खोली या ठिकाणी राहतो. सदर संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्याला गुन्ह्याची पूर्ण विचारपूस केली तर त्याने सदर मंदिरातून पाच मूर्त्या, त्याच्यामध्ये चोवीस तीर्थंकरांची देखील मूर्ती आहेत आणि दोन सिंहासन हे चोरी केलं. अन्यही गोष्टी त्याने चोरी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सकाळी त्या भागामध्ये जे सकाळी फिरायला जातात लोक त्याच्यामध्ये एक भरत पाटील नावाचे पोलीस मित्र आहेत, तर त्यांनी त्याला जाताना पाहिलं होतं. ते पाहून तो गडबडून पळून जाताना त्याने बऱ्याचशा गोष्टी तिथे सोडल्या. त्यामुळे आपल्याला मंदिराच्या काही चोरी गेलेल्या गोष्टी स्पॉटवरतीच सापडल्या होत्या. तर इतर ज्या चोरी करण्यामध्ये तो यशस्वी झाला होता त्या गोष्टी आपल्याला त्याच्याकडून रिकव्हरी मिळाली. तर आजच्या गुन्ह्यामध्ये तेवीस तारखेला जो गुन्हा दाखल झाला, गुन्ह्यात बत्तीस ऑब्लिक पंचवीस तीनशे पाच ड आणि तीनशे पस्तीस चार भारतीय न्यायसंहिताच्या अंडर हा गुन्हा दाखल केलेला होता. तर त्याच्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी आज आपल्या पथकाने केलेली आहे. सदर कारवाईमध्ये नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर तसेच मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेतजी भारती सर यांचे खूप मार्गदर्शन लाभले. रिअल टाईम टेक्निकल इंट्स असतील हे आम्हाला वेळेवरती सायबरकडून मिळाले आणि पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि गुन्हे प्रकटीकरणाचे आमचे अंमलदार त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे मुकेश देसले, कैलास चोतमल आणि संदीप राठोड यांनी खूप मोलाची भूमिका आज निभावलेली आहे. त्यामुळे आपण एक मोठा गुन्हा जो आपण डिटेक्ट करू शकलो. तसेच या कारवाईमध्ये पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस हवालदार किशोर साळवे, पोलीस हवालदार भूषण भुसनर, पोलीस नाईक देसले, कैलास चोतमल राठोड, सचिन पवार यांनी देखील महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. Thank you.
Digambar Jain समाज संचलित सटाणा नाका दिगंबर शांतीनाथ जैन मंदिरमध्ये आज सकाळी चोरी झाल्याचं आम्हाला कळालं. त्या क्षणी आम्ही छावणी पोलीस स्टेशन येथे आमची तक्रार किंवा त्यांना फोन करून सूचना दिल्या. अतिशय तत्परतेने कर्तव्य कर्तव्यपरायणतेने तेथील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि जे पोलीस अंमलदार, हवालदार यांनी कसोशीने प्रयत्न करून ज्या चमत्कारिक, अतिशय चमत्कारिक, ज्याच्यामध्ये सर्व दिगंबर जैन समाजाच्या, सकल जैन समाजाच्या भावना त्यात दडलेल्या असतात, अशा मूर्त्यांचं अत्यंत अल्प वेळामध्ये त्यांनी समाधान करून त्या सर्व चोरीचा माल हस्तगत करून दिला, त्या मूर्त्या आम्हाला परत दिल्यात. ह्या गोष्टी अतिशय कौतुकास्पद आहे, कामगिरी अतिशय उत्कृष्ट आहे आणि यामुळे आम्ही पोलीस दलाचं किंवा ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी खरोखरच पोलीस हे जनतेचे मित्र असतात, समाजाचे मित्र असतात आणि ते कर्तव्य आपले पूर्णपणे निभवतात याचा आम्हाला गर्व वाटतो. आम्ही त्यांचं आज येथे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं आमच्या वतीने, आमच्या समाजाच्या वतीने सन्मान सत्कार करू इच्छितो. आणि निश्चितच त्यांनी दिलेल्या आम्ही सूचनांचं पालन करू. आत्ताच त्यांची पत्रकार परिषद आम्ही बघितली, त्यात त्यांनी काही सूचना केल्या, त्या सूचनांचं आम्ही पूर्णपणे पालन करू. त्यांचं सत्कार्य सहकार्य आम्हाला नेहमीच मिळत राहो अशी आमची भावना आहे. आमची वस्ती तिकडे अतिशय दाट आहे, मंदिरमध्ये आहे, तर तिथे आम्ही फक्त मागणी करतो आणि निश्चितच आम्ही मागणी केल्यावरती आम्हाला पूर्ण करणार याची आम्हाला खात्री आहे. तिथे आम्हाला पोलीस दलाची गाडी तिथे यायला पाहिजे किंवा रात्री आम्हाला पोलीस दल तिथे यायला पाहिजे, कारण आमच्या ज्या मूर्त्या असतात त्या पंचधातूच्या मूर्त्या असतात, त्याच्यावर काही मूर्तींमध्ये सोने चांदी दा दागिने असतात, भावना असतात भाविकांच्या, त्या तिथे असतात. त्याचं निरीक्षण करणं किंवा तिथे त्यांना त्याचं संरक्षण करणं हे आमची जबाबदारी तर पूर्णपणे आहे, परंतु डिपार्टमेंटचं आम्हाला सहकार्य मिळालं तर खूप चांगलं आम्हाला सहायता मिळेल. यामध्ये आमच्या एरियातले नगरसेवक मदन बापू गायकवाड यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि खरोखरच पोलीस डिपार्टमेंटचं सकाळी सात वाजेपासून त्यांना आम्ही सूचना केल्या तर बारा वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं. पोलीस मित्र भरत पाटील यांनी स्वतः आपल्या अंगावर बेतावर त्यांना त्यांच्या घरातल्या लोकांनी आमच्या काही साहित्य मिळवून दिले, चोराला पकडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, त्यांचाही आम्ही आभार मानतो. या आभार प्रदर्शनामध्ये सुरेश गोंजाळ साहेबांचं आम्ही सत्कार सन्मान करू इच्छितो. आमचे अध्यक्ष आशिष कासलीवाल आणि चेतन बरजात यांना विनंती करेल की सरांचं पुष्पगुच्छ बुके देऊन आणि शाल टाकून सन्मान करावा.
आज तुम्ही सन्मान करताय माझा, परंतु त्या अधिकाऱ्यांनी करताय.
तसंच दीपक जाधव साहेब हे सकाळपासून त्यांना जसं जसं आम्ही सांगितलं त्यावेळेपासून ते आमच्या सोबत आहेत. त्यांनी सकाळी मला वाटतं फोन केल्याबरोबर ते त्वरित हजर झालेत. दीपक जाधव साहेबांच्या सत्कारासाठी मी कुणाल बडजाते आणि हार्दिक कास्तेल यांना विनंती करेल त्यांनी पुढे यावं. हार्दिक कास्तीवाल जय. सागर काळे साहेब त्यांनी आम्हाला सकाळपासून म्हणजे प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलेले आहे. सागर काळे साहेबांच्या सत्कारासाठी मी रितेश पहाडे यांना विनंती करेल. मी स्वतः राजेंद्र कास्तीवाल त्यांचा सन्मान करू इच्छितो. युवा साथ है तो सब कुछ साथ है. तसेच येथे उपस्थित योगेश पाटील साहेब सकाळपासून आम्हाला सहकार्य आहे.
हेलो, बस अभी दस मिनट में आ रहे। हाँ, सब लेके आ रहे हैं। हाँ।
हा हरकत नाही, बडजाते जरी म्हटले तर बडजाते बरोबरच आहे. कसं कसं कैला सुमित पहाडे आणि सुरेश कास्तीवाल यांना बोलवेल. सुमित उद्योजक विनोद भाऊ बडजाते यांना विनंती करेल की त्यांचा त्यांना सन्मान करावा. तसेच सचिन पवार,
आम्हाला बातमी लागली की आमचे जे मायबाप आहे, आमचे जे श्रद्धास्थान आहे, आमचे दैवत चोरीला गेले. हे ऐकल्याबरोबर मनाला धक्का बसला, आमच्या भावना दुखावल्या गेल्या. आम्ही त्वरित भारती साहेबांना कॉन्टॅक्ट केला. भारती साहेबांनी गुंजाळ साहेबांना सांगून यंत्रणा कामाला लावली आणि खरोखर छावणी पोलीस स्टेशनचे जे पी आय साहेब आहेत, जाधव साहेब, तात्काळ घटनास्थळी आले आणि त्यांची पूर्ण टीम, काळे साहेब असतील, आपले राठोडदादा असतील, कैलासदादा असतील, तसेच आमचे देसले दादा असतील, सगळ्यांनी खरोखर मोलाचं सहकार्य केलं, मेहनत केली आणि आमची ज्या दुखावलेल्या भावना आहेत, एक आनंद दिवस बुडण्याच्या आत आमच्या चेहऱ्यावर परत जे आनंद त्यांनी आणून दिला, त्यांचा आम्ही खरोखर मनापासून आभार मानतो. खरोखर पोलीस यंत्रणेला खूप आपली खूप चांगली कामगिरी यांनी केलेली आहे. अशी पोलीस यंत्रणा आपल्या शहराला लाभली याचा आम्हाला सार्थ अभिमान पाहिजे. आणि आमच्या सकल दिगंबर जैन समाजातर्फे मी पुनश्च प्रशासना सर्व पोलीस प्रशासनाचं स्वागत करतो आणि पेढेतून त्यांच्या तोंड आम्ही गोड करतो. धन्यवाद.
दोन देऊ का?
हो घ्या.